Mee_Vaishnavi Chaudhari. आज मी तुमच्यासमोर भेट तुझी माझी स्मरते नावाची कथा सादर करणार आहे. कथेचं नाव जरी थोडंसं जुनं वाटत असलं तरी कथा ही आजच्या पिढीतली आहे आणि आजच्या पिढीतली असली तरी इथे बसलेल्या प्रत्येकाला ती जवळची वाटेल. ही कथा आहे नित्या आणि कुणालच्या पहिल्या भेटीची. नित्या शिक्षणाने MA English होती. लहानपणापासूनच तिला लिखाणाची आणि वाचनाची प्रचंड आवड होती. कॉलेजच्या शेवटच्या वर्षी असताना मित्रमैत्रिणींच्या आग्रहाखातर आणि गंमत म्हणून तिने एक ब्लॉग लिहायला सुरुवात केला. तो ब्लॉग इतका लोकप्रिय झाला की शेवटी एका साप्ताहिकाने तिला त्यांच्यासाठी लिहिण्याची ऑफर केली. आपल्या मनासारखं काम मिळतंय हे बघून तिनेही तो ऑफर स्वीकारला आणि इथून सुरुवात झाली तिच्या स्वतःसोबतच्या द्वंद्वाची. गोष्ट चांगली असो किंवा वाईट असो, प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते आणि त्या मर्यादेच्या पलीकडे गेलं की त्रासच होतो. तिला तिच्या आयुष्याचा कंटाळा आलेला होता. त्यात तिची आई नेहमी सगळ्या आयांप्रमाणे लग्नासाठी तिच्या मागे लागली होती आणि आपली मुलगी ऐकत नाही हे बघून तिने तिच्या बहीण लेकीला रक्षाला तिला समजवायला घरी बोलवलं. ह्या रक्षानेही तिच्या लग्नाच्या वेळी मला लग्न नाही करायचं म्हणून खूप दंगा घातला होता, पण आता मात्र ती तिच्या संसारामध्ये खूप सुखी होती. रक्षा आणि आईने खूप समजवल्यानंतर नित्याला कुणालला भेटायला जायला प्रवृत्त केलं आणि ती तिच्या कामानिमित्त अनेकांच्या मुलाखती घ्यायची. तसंच मुलाखत घ्यायला जायचं म्हणून आणि त्याला भेटायचं, प्रश्न विचारायचा असा विचार करून ती कुणालला भेटायला निघून गेली. 2 दिवसांनी दुपारी 1 वाजता कुणालला भेटायचं ठरलं होतं. घरातील सगळे खूप आनंदी होते, पण नित्याला कसलाच आनंद नव्हता, कारण ती भेटायला जायचं म्हणून गेली होती. रक्षा आणि आई तिच्या खूप मागे लागल्या, हे कर ते कर, पण तिने कोणाकडेच लक्ष न देता नेहमीप्रमाणे आपला जीन्स टॉप केसांचा बन घातला आणि ती निघून गेली. तिने कुणालचा नंबर घेतला नव्हता आणि त्याचा फोटोही तिने बघितलेला नव्हता. कॅफेमध्ये गेल्यानंतर त्याची वाट बघत बसणंही तिच्या जीवावर आलं आणि ती आत निघून गेली. असेच 15-20 मिनिटं झाले असतील. एक्सक्यूज मी नित्या, मी कुणाल, मला उशीर तर नाही ना झाला? कुणाल तिच्या पुढ्यात उभा होत म्हणाला, नाही नाही, मीच आधी आले, प्लीज have a seat. दोघेही बसल्यानंतर दोघांनाही काय बोलावं काही सुचत नव्हतं. कुणाल म्हणाला, ओके, सो ही तुझी पहिलीच वेळ आहे ना कुणाला भेटण्याची? हो, म्हणजे लग्नासाठी तर पहिलीच वेळ आहे. ओके, माझी पण पहिलीच वेळ आहे. नित्या नेहमी लोकांच्या मुलाखती घ्यायची, त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारायचे, पण आज आपण ह्याला लग्नासाठी भेटायला आलोय हा विचार करून तिला एक दडपण येत होतं आणि काय बोलावं काही सुचत नव्हतं. पण काहीतरी तर बोलायला हवं ना, हा विचार करून तिने त्याला विचारलं, तू काय काम करतोस? I am a game designer, me game design करतो. आणि तू रायटर आहेस राईट? यंग पीपल ऑफ इंडियामध्ये लिहितेस?
हो, तू वाचलंय का? नाही, तुझ्या आईचं माझ्या आईशी बोलणं झालं, त्यांनी सांगितलं. आईचं नाव ऐकताच तिचा होता नव्हता सगळा मूड चालला गेला. ती आली तर होती त्याला भेटायला, पण आपल्याला आता जमत नाहीये हे बघून तिने त्याला स्पष्टच सांगून दिलं, कुणाल, ॲक्च्युली मी ना आज माझ्या आईच्या सांगण्यावरून आले आहे, माझ्या इच्छेच्या विरोधात. हां, माहिती आहे मला, माझी वाट न बघता कॅफेमध्ये येऊन बसलीस. मला इम्प्रेस करायला अशी विशेष अशी तयारी तू केली नाहीस आणि आत्ताही तुला काय बोलावं सुचत नाही आहे याच्यावरून कळलं. त्याच्या या स्पष्टीकरणावरून तिला थोडंसं आश्चर्यच वाटलं. आपल्या वागण्यावरून याने आपल्याला ओळखलं हे बघून तिला स्वतःवरच हसू आलं. मला असं वाटतं ना, आपल्या आयांनी लग्नासाठी भेटायचं तर व्यवस्थित भेटा, फॉर्मल वागा असं म्हणून ना एक आपल्यामध्ये ऑकवर्डनेस तयार केली आहे. आपण जसे आहोत तसेच वागूयात ना. पण कुणाल, मी आधीच सांगितलं की मला लग्न करायचं नाही आहे, सो मी पुढचा काही विचार करेन असं काही समजू नकोस. पण अशीच घरी गेली तर आई ओरडेल ना. एक काम करूया, आपण बसूया इथे आणि एक मित्र म्हणून तर तुझ्यासोबत बोलू शकेनच मी. अच्छा, मग सांग, का नाही म्हणतेस तू तुझ्या लग्नाला? माझ्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, मी काही त्रासामधून जाते. हे सगळे प्रॉब्लेम गेल्याशिवाय मला लग्न नाही करायचं. बघ ना, मी स्वतःचंच निस्तरू शकत नाही आहे तर मग दुसऱ्यासोबत संसार काय करेल? मी एका त्रासातून जाते, तो त्रास माझ्या जोडीदारासोबत मला वाटावा लागतोय. म्हणजे मी उगाच त्यालाही टेन्शन देते ना. माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले की आहे मी लग्नाला तयार. प्रॉब्लेम्स कुणाच्या आयुष्यात नसतात नित्या, आपण त्याच्याशी कसं डील करतो हे महत्त्वाचं असतं. जर प्रत्येकाने प्रॉब्लेमचा विचार केला तर पुढे कसे जातील? अच्छा, नेमकं काय झालं हे सांगू शकशील का? हां, म्हणजे तू कम्फर्टेबल असशील तर. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगू लागली, कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला असताना माझ्या मैत्रिणीचा प्रेमभंग झाला. तिचे अनुभव ऐकून मी त्यावर एक लेख लिहिला आणि तिलाच वाचायला दिला. तिला तो प्रचंड आवडला आणि खरं तर तिच्याच आग्रहाखातर मी तो ब्लॉगवर लिहिला. त्यानंतर खूप लोकांनी तो वाचला, शेअर केला. लोकांना इतका आवडला की लोकांनी त्यांचे अनुभव मला पाठवायला सुरुवात केली. मग काय, मी लोकांना भेटायचे आणि त्यांचे अनुभव ऐकून मग त्या ब्लॉगवर टाकायचे. तो ब्लॉग एवढा लोकप्रिय झाला की मला साप्ताहिकाकडून त्यांच्यासाठी लिहिण्याची ऑफर आली आणि मी ती स्वीकारली. त्यासाठी मी लोकांना भेटायचे, त्यांचे अनुभव ऐकायचे, मग त्यांना भेटलं, त्यांचे अनुभव लिहून काढायचे आणि एडिट करून मग त्यांना पाठवायचे. हे सगळं सुरू होतं.
पण प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते. त्या मर्यादेच्या पलीकडे गेलं की केवळ त्रास होतो आणि शारीरिक त्रासापेक्षा मानसिक त्रास हा भयंकरच असतो. वारंवार मी नकारात्मक गोष्टी ऐकत होते, कारण प्रेमभंग ही नकारात्मक गोष्ट होती आणि मी प्रेमभंगासाठी सगळ्यांना भेटत होते. वारंवार नकारात्मक गोष्ट ऐकल्यामुळे मला खूप चिडचिड व्हायला लागली होती. गोड शेवटावरचा माझा विश्वासच उडाला होता. एकेकाळी प्रेमकथा आवर्जून वाचणारी मी आता मला प्रेमकथा वाचण्याची इच्छाच होत नव्हती. आता मला कुणाचं ऐकूनही घ्यावं वाटत नाही, लोकांना भेटावं वाटत नाही. अशी कितीतरी निगेटिव्हिटी मी माझ्यामध्ये घेऊन जगते. जॉब सोडावा म्हटलं तर कितीतरी वाचक आहेत माझे, कितीतरी फॅन्स आहेत. छोट्याशा गोष्टीला घाबरून पळून गेली म्हणतील. गेल्या 5 महिन्यापासून मी कोणत्याही आनंदाशिवाय हा जॉब करते. अगं पण कुणाचे अनुभव ऐकून असं कसं होऊ शकतं? होऊ शकतं ना. बघ, ऊर्जा ही तयार केली जाऊ शकत नाही आणि ऊर्जा ही नष्टही केली जाऊ शकत नाही. फक्त ती एका रूपातून दुसऱ्या रूपामध्ये रूपांतरित केल्या जाऊ शकते. लोक त्यांचे वाईट अनुभव सांगून मला नकारात्मक ऊर्जा देत आहेत आणि ती माझ्यातली ऊर्जा बाहेर जायला हवी, पण ती बाहेर न जाता ती माझ्यामध्ये साठत आहे आणि मी दिवसेंदिवस नकारात्मक होत आहे. आणि हीच नकारात्मकता मला माझ्या भावी जोडीदाराला द्यायची नाही आहे. त्यामुळेच मी लग्नाला नकार देते. कुणालने सगळं ऐकून घेतलं आणि म्हणाला, तुला तुझ्या आवडीचा जॉब मिळाला आहे, त्यातून तुला आनंद मिळत नाहीये असं म्हणण्यापेक्षा हवा तो आनंद तू घेत नाहीयेस असं मी म्हणेन. बघ नित्या, आनंद ही सहज मिळणारी गोष्ट नाहीये. आनंद हा शोधावा लागतो. तो तुझा आनंद शोध. कसा? मला सांग, तू लोकांना भेटतेस म्हणजे नेमकं काय करतेस? मला जे अनुभव लोक पाठवतात ते वाचून त्यापैकी जो मला बरा वाटतो मी त्याला भेटायला बोलवते आणि ह्याच कॅफेमध्ये भेटायला बोलवते. त्यानंतर त्याला विचारायचे प्रश्न आधीच काढून ठेवलेले असतात. तो इथे आल्यानंतर त्याला मी प्रश्न विचारते आणि मोबाईलवरती रेकॉर्डिंग सुरू असते, सोबत नोटही करते आणि मग एक कॉफी आणि बस मग घरी परत जाते. म्हणजे हा तुझ्या कामाचा भाग आहे म्हणून तू लोकांना भेटतेस, तुला आवडतं म्हणून नाही. यात हवा तर तू आनंद घेतच नाहीयेस. यात काय आनंद असू शकतो? असूच शकतो. तू ज्यांना भेटतेस त्यांचे अनुभव न वाचता त्यांना भेटायला ये. जे अनुभव येतात त्यापैकी रँडमली कोणालाही एकाला चूज कर आणि त्यांना भेटायला बोलव. आधीच प्रश्न काढून ठेवू नकोस, कारण तू आधीच प्रश्न काढून ठेवतेस त्यामुळे तुला त्यांना काय प्रश्न, नवीन प्रश्न विचारायचे ते कळत नाही.
त्या मुलाखतीला कुठेतरी मर्यादा येते. तुला प्रश्नांचा विचार करावा लागत नाही, त्यामुळे तुला प्रश्न सुचत नाही. रेकॉर्डर ऑन केल्यानंतर तो काय बोलला हे लक्षात ठेवावं लागत नाही, त्यामुळे सांगणाऱ्याच्या कितीतरी गोष्टीकडे तुझं दुर्लक्ष होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुझ्या लिहिण्याचा विषय, तो विषय बदलण्याचा तू कधीच विचार केला नसशील. पण लोकांना तर तेच आवडतं ना, म्हणजे चांगल्या गोष्टीपेक्षा वाईट गोष्टीचे अनुभव ऐकणं लोकांना आवडतं ना. अगदी बरोबर. पण तुला असं वाटत नाही का, वाचकांना जर तुझं लिखाण आवडतंय तर तू तुझं लिखाणाचा विषय बदलला तरीही ते लोकांना आवडेल. तू त्यांच्या पुढ्यात काहीही ठेव, ते आनंदाने चाखतील. मला सांग, या कॅफेपासून घरापर्यंत काय काय येतं? तसे 4 ते 5 चौक येतात, पण लक्षात राहण्यासारखं म्हणजे वाटेत एक बाग येते, एक पाणीपुरीचा गाडा येतो आणि एक फुलांचं दुकान येतं. अच्छा, मग मला सांग, तू घरी जाताना कधी त्या बागेत जाऊन बसली आहेस? तिथे खेळणाऱ्या लहान मुलांसोबत खेळली आहेस? आजी आजोबांसोबत गप्पा मारल्या आहेस? दुसऱ्यांसाठी नाही तर स्वतःसाठी कधी फुलं विकत घेतलीस? पाणीपुरी खायची मजा कुणी सोबत असल्यावरच येते, पण एकट्यात ती मजा कधी घेतली आहेस? नित्या गप्प होती. गेले कित्येक महिने तिने यापैकी काहीच केलेलं नव्हतं. नित्या, अगं छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आनंद देणाऱ्या असतात. एका छोट्याशा बदलाने खूप काही होतं गं. तू म्हणालीस की तू याच कॅफेमध्ये येतेस, कधी कधी जागा बदलल्यानेही फरक पडतो बरं. खरं बोललास रे, माझ्या कधीच ह्या गोष्टी लक्षात कशा आल्या नाही. ह्यासोबतच तुला तुझ्यामध्येही बदल करायला हवा. तू आता जशी आली आहेस, जीन्स टॉप केस असे बांधलेले, तू नेहमी सगळ्यांना भेटायला अशीच जात असशील. कधीतरी तुझ्या या केसांना मोकळं सोड, हलकीशी लिपस्टिक लाव, तुझा परफ्यूम चेंज करून बघ, एक छोटीशी टिकली तुझ्या कपाळावर लावून बघ. हे सगळं ऐकून ती मनसोक्त हसली. तू जे काही सांगितलंस ना त्या गोष्टीची जाणीव कधी झालीच नाही मला. छोट्या छोट्या गोष्टींचा किती परिणाम होतो आपल्यावर हे लक्षातच नाही आलं. आज तू जाणीव करून दिलीस. तू खरंच गेम डिझायनर आहेस की कुणी मानसतज्ञ? नाही ग, मी कुणी मानसतज्ञ नाही, बस अनुभवाचे बोल आहेत. म्हणजे तुझ्यासुद्धा आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स होते? प्रॉब्लेम्स कुणाच्या आयुष्यात नसतात नित्या. अच्छा, तुझे आभार कसे मानू तेच कळत नाहीये मला. मी किती काय शिकले आज तुझ्याकडून. आभार मानू शकतेस ना काहीतरी ऑर्डर करून. तू नेहमी इथे कॉफीच पितेस का? अगं कधीतरी समोरच्या टपरीवरचा चहाही पिऊन बघ. नित्या हसली. तिने वेटरला खायचा ऑर्डर दिला. दोघांनी खूप गप्पा मारल्या. खाऊन झाल्यावर घरी जायचं ठरलं. नित्या आणखी काही वेळ तिथे थांबणार होती, कॅफेमधल्या लोकांना सांगायला की उद्यापासून माझी जागा रिझर्व्ह ठेवू नका.
नित्या, मला माहिती आहे तुला लग्न करायचं नाही आहे, पण मला तू आवडली आहेस आणि जर तुला असं वाटत असेल की आपल्यात काही होऊ शकतं तर मला तुला भेटायला आवडेल. तुझ्या आईकडे माझा नंबर आहे, तू कॉल करू शकतेस. मी तुला कॉल करणार नाही. तुला भेटून खूप छान वाटलं. तू भेटायला आलीस त्यासाठी thanks, आणि तुझ्या आईला सुद्धा thanks म्हण, कारण मी असा असताना त्यांनी तुला मला भेटायला पाठवलं. मी असा असताना ह्याचा ती विचारच करत होती आणि तो जागेवर उठला. तिला बाय म्हणून तो चालू लागला. तो चालत असताना ती त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागली. तो काहीसा लंगडत चालत होता. तिला लक्षात आलं की याचा पायाचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला असेल. तो गेल्यानंतर ती विचार करू लागली की त्याच्या शरीरामध्ये जी कमजोरी आहे त्या कमजोरीचं दुःख तो कुरवाडत बसला नाही. त्याच्या आयुष्यात तो आनंदी होता. तिला आज पहिल्यांदा एवढं सकारात्मक ऐकायला मिळालं होतं, नाहीतर प्रेमभंगाचे अनुभव ऐकून ती नेहमी नकारात्मकच काहीतरी ऐकत होती. आता ती स्वतःसुद्धा सकारात्मक विचार करू लागली होती. कॅफेतील लोकांना उद्यापासून ही जागा रिझर्व ठेवू नका असं सांगून ती घराकडे जायला निघाली. आज वाटेतील बाग, पाणीपुरीचा गाडा आणि ते फुलांचं दुकान तिला बोलवत आहेत असं तिला वाटू लागलं. घरी गेल्यावर तिने आईला कुणालशी भेट घालून दिल्याबद्दल खूप thank you म्हटलं. रात्री ती कुणालसोबत झालेल्या भेटीचा विचार करत होती. त्याची एक एक गोष्ट आठवून तिच्या चेहऱ्यावर हलकं हसू येत होतं. तिला आठवलं, सवयीप्रमाणे तिने आजही रेकॉर्डिंग सुरू केली होती. तिने कानात हेडफोन्स घातले आणि ऐकू लागली. त्याचा आवाज ऐकूनच तिला आता प्रसन्न वाटत होतं. कितीतरी वेळा ऐकल्यावर लॅपटॉप उघडून ती त्यात लिहू लागली. दुसऱ्या दिवशी रविवार होता. तिने संपूर्ण दिवस आई बाबा आणि रक्षासोबत घालवला. त्यांना खूप बरं वाटलं. ती आई आणि रक्षासोबत त्या बागेमध्ये गेले. बागेमधून येताना त्यांच्यासोबत तिने पाणीपुरीसुद्धा खाल्ली आणि घरी येऊन तिने परत परत कुणालची रेकॉर्डिंग ऐकली आणि बाकीचं उरलेलं सगळं एडिट करून तिने पाठवून दिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून तिने वर्तमानपत्र हातात घेतलं, तिचं साप्ताहिक हातात घेतलं आणि त्यात तिने तिचा कॉर्नर बघितलं. लेखिकेचं नाव तेच होतं, पण गुलाबी रंगामध्ये शीर्षक होतं, भेट तुझी माझी स्मरते. तिने त्यात कुणाल आणि तिच्या पहिल्या भेटीविषयी लिहिलं होतं. शेवटी असंही लिहिलं होतं की आजपासून हा विषय असणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी त्यांच्या प्रिय व्यक्तीसोबतच्या पहिल्या भेटीचा अनुभव पाठवावा. रात्री तिने ईमेल्स बघितला तर तिचा इनबॉक्स फुल होता. लोकांना तो कन्सेप्ट प्रचंड आवडला होता. यावेळी तिने अनुभव न वाचता एकाला सिलेक्ट केलं, एका नव्या कॅफेचा पत्ता आणि वेळ पाठवली. त्याला विचारायचे प्रश्नही तिने काढून ठेवले नाहीत. दुसऱ्या दिवशी तयारी करताना तिला कुणालचे शब्द आठवले. तिने तिचे केस मोकळे ठेवले आणि कपाळावर एक छोटीशी टिकली लावली. आज तिच्यात प्रचंड आत्मविश्वास जाणवत होता. आज भेटायला आलेल्या व्यक्तीने व्यक्तीचं तिने हसून स्वागत केलं. तिला पडणारे प्रश्न विचारले आणि लक्षपूर्वक ऐकलं सुद्धा. राहून राहून तिला कुणालची आठवण येत होती. गेल्या 3-4 दिवसात ती त्याचा खूप विचार करत होती. आजची मुलाखत तिला आनंद देऊन गेली. घराकडे जाताना तिने तिच्या आवडीची फुलं घेतली. आज तिचा पुनर्जन्म झाला होता. आज आपल्याला आनंदी बघायला कुणाल हवा होता असं तिला मनापासून वाटत होतं. कारण तिच्या आनंदासाठी तो सर्वात मोठा कारण होता. घरी परतल्यावर तिने परत कुणालची रेकॉर्डिंग सुरू केली. त्याचा आवाज ऐकून तिच्या ओठावर हसू आलं. ती त्याच्या प्रेमात पडली आहे याची तिला जाणीव झाली. आता तिला कुणालला भेटायचंच होतं, पण तिच्याकडे त्याचा नंबरच नव्हता. तिला आठवलं की कुणाल म्हणाला होता की जर तुला असं वाटत असेल की आपल्यात पुढे काही होऊ शकतं तर तुझ्या आईकडे माझा नंबर आहे. ती लाजतच रूमच्या दारातून ओरडली, आई मला कुणालचा नंबर हवा आहे. आईचा काहीच आवाज आला नाही. तशी ती रूमच्या बाहेर पडली आणि परत ओरडली, आई कुणालचा नंबर दे. असं ओरडत ती बैठक खोलीत आली आणि पुढ्यात बसलेल्या कुणाल आणि त्याच्या आईबाबांना बघून ती आ वासून त्यांच्याकडे बघू लागली. कुणाल तिच्याकडे बघून हसत म्हणाला, छान लिहिलीस हं तुझ्या आवडत्या व्यक्तीसोबतची पहिली भेट. ती लाजली आणि रक्षाला जाऊन बिलगली. सगळे तिला बघून हसू लागले. तिने न सांगता त्याला तिच्या मनातलं कळलं होतं आणि आपल्याला योग्य जोडीदार मिळाला याचं नित्याला समाधान मिळालं होतं. छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्या आयुष्यामध्ये ज्या आपल्याला आनंद देतात आणि आपण त्या गोष्टी करायचंच विसरून जातो. त्या जर गोष्टी आपण केल्या तर आपलं आयुष्य सुखकर होऊन जाईल. प्रॉब्लेम किती मोठा आहे याचा विचार करण्याऐवजी आपण त्यातून बाहेर कसं निघतो हे याचा विचार करणं महत्त्वाचं आहे. शेवटी कुणीतरी म्हटलं आहे, प्रॉब्लेम्स तो है सबके साथ, बस नजरिए की है बात. धन्यवाद.